विशेष म्हणजे आजच्या ह्या मुंबईच्या सरस महालक्ष्मी सरस 2024चा हा शेवटचा दिवस आहे आणि महालक्ष्मी सरस हे वर्षातून फक्त एकदाच भरवल्या जातं. उमेदच्या माध्यमातून हा उपक्रम आहे. खरं तर उमेदचं कौतुक करायला पाहिजे की महाराष्ट्राच्या शेवटचं टोक जे आहे गडचिरोली, आणि गडचिरोलीपासून देखील काही अंतरावरती असणारं भामरागड जिल्ह्यामधून आज हे बचत गट या ठिकाणी आलं आहे. काय सांगाल, खरं तर गडचिरोलीचं प्रोडक्ट आज मुंबईत तुम्ही आणलात, काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे आहे मूग डाळ आहे, बरबटी होते, बरबटी संपले, हे ज्वारी आहे, चणा डाळ आहे, तुरीचं डाळ आहे. एवढं साहित्य आम्ही बिना खताने म्हणजे युरिया DAP न टाकता पिकवतो.
काय आणि हे काय प्रकार आहे?
हे दुसऱ्यांचे आहे.
बर, तरी तरी काय आहे?
हे धूप आहे सर.
बर. हे गडचिरोलीच्या स्टाईलला बनले?
नाही नाही, हे यांची समोरचे आहे, इथे ठेवले. आम्ही फक्त कडधान्य, हळद एवढे आणले होते.
बर, आता हे महत्वाची गोष्ट, ही तुमची मुगाची डाळ ही अतिशय बारीक डाळ दिसतं. काय विशेषता आहे याची बाकी इतर डाळीपेक्षा?
म्हणजे इतर डाळीत आम्ही सेंद्रिय खतानं पिकवतो. ऑर्गॅनिक. इतर कसे युरिया DAP टाकतात ना, आमच्याकडे युरिया DAP नाही टाकत. अशानं म्हणजे कसं युरिया DAP टाकल्यानं बिमारी होतात असं.
प्रॉपर गाव कुठलं तुमचं गडचिरोलीमध्ये?
मरमपल्ली, मरमपल्ली.
बर, काय मरमपल्लीमध्ये किती महिला आहेत जे हे काम करतात?
आमच्या ग्रामसंघातून करतात सर. तरी आहेत 107 महिला आहेत.
बर, काय विशेष वेगवेगळं आणखी काय गडचिरोलीच्या ह्या भागामध्ये महिला बचत गटाच्या अंतर्गत बनवताय, ज्याच्या मार्फत तुम्ही याच्या उमेदच्या मार्फत तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवता, काय काय आहे प्रोडक्ट तुमचे?
पुन्हा आहे सर, झाडू आहे, टोपले आणली, टोपले संपून गेले, हळद आणली, पुन्हा हे हातावरचे चकले आणली होती, संपले. एवढे म्हणजे वेगवेगळ्या वस्तू बनवतात.
काय वाटतं, गडचिरोलीवरनं मुंबईमध्ये आलात, 14 दिवस या ठिकाणी हे सगळं प्रदर्शन होतं, आज शेवटचा दिवस आहे, कसा रिस्पॉन्स होता नागरिकांचा?
चांगलं होतं सर.
चांगलं उत्पन्न मिळालं?
हो, मिळालं सर.
मग आता ही जाण्या आणि येण्याची व्यवस्था कशा पद्धतीने असेल तुमची?
आमचं आता जाण्याची रेल्वे नाही सर, येताना ट्रॅव्हल्स आलो ना.
उमेदच्या माध्यमातूनच?
हो, उमेदच्या माध्यमातून.
अगदी आपण पाहतोय की उमेदच्या माध्यमातून या पद्धतीने गडचिरोली सारख्या शेवटच्या टोकातील उद्योजकांना देखील, महिला उद्योजकांना या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आहे. आणि विशेष म्हणजे याच गडचिरोलीमध्ये एक रोजगार निर्मितीसाठी, म्हणजे जिथं रोजगार नव्हता तिथे रोजगार निर्मिती करण्याचा उमेदचा हा प्रयत्न पुरेपूर कामाला आला. त्या ठिकाणी बऱ्याचशा महिला आहेत जे म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या पदार्थांना बनवून हे महाराष्ट्रावर विकत असतात आणि त्याच्यामुळे रोजगाराला या ठिकाणी चालना मिळत असते.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.